असाल ते तुम्ही असा आम्ही सहसा निवडोना, अनुसरलो एका चित्ते हातो हाते गिवसित, गुणदोष कशासाठी तुमचे पोटी वागवू, तुका म्हणे दुजे आता कोठे चित्त आवळू. संत तुकाराम महाराजांनी जेव्हा आपण देवावर भक्ती करतो, तेव्हा आपण देवावर श्रद्धा ठेवतो, त्यावेळेस इतर गोष्टी पाहायच्या नाहीत. त्यांच्यातले गुण दोष, चांगला वाईटपणा या गोष्टी पाहण्यासाठी आपण तेवढे मोठे नाही आहोत. आपण केवळ भक्ती मार्गामध्ये रमून जावं, आपण केवळ अध्यात्मामध्ये रमून जावं. आपल्या मनावरची मळप, आपल्या मनावरचे संकट, ताणतणाव हे त्या परमेश्वराकडे देऊन टाकावे. त्याच्या चरणाशी लीन व्हावं, त्याच्या चरणाचं स्मरण करत राहावं, त्याचं नामस्मरण करत राहावं आणि आपल्याकडे आलेल्या दुःखांची रूपरेषा मांडण्यापेक्षा त्या देवाकडे हे सर्व देऊन आपण मात्र मोकळं होऊन मनसोक्त जीवन जगावं, हा संदेश त्यांनी दिला आपल्याला. त्यांच्या अभंगामधून ते वारंवार याच प्रकारे सांगतात की तुम्ही कशा प्रकारे नीट राहिलं पाहिजे आणि चांगलं करून इतरांचं देखील चांगलं केलं पाहिजे. जर तुम्ही स्वतः चांगलं राहत असाल तर निश्चितपणे तुमच्याकडून इतरांचं अधिक चांगल्या प्रकारे करणं होईल. त्या त्यांच्या अभंगामधून ते असं म्हणतात, असाल ते तुम्ही असा आम्ही सहसा निवडोना. म्हणजे तुम्ही जसे असाल तसे असा, आम्हाला त्याविषयी काहीही देणं घेणं नाही आहे. तुमचा वेशभूषा, अवतार, रंग, रूप या कोणत्याच गोष्टीशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तुम्ही जसे आहात तसे असाल, जसे आहात तसेच राहा, त्याबद्दल आम्हाला काहीच घ्यायचं नाही किंवा आम्हाला त्याच्यामध्ये निवडसुद्धा करायची नाही आहे की तुम्ही असेच असायला पाहिजेत, आम्हाला असं वाटत होतं तुम्ही असं राहा, या गोष्टी आम्हाला तुमच्यात नाही पाहायच्यात. तुम्ही जसे आहात तसे राहा, आम्ही तुम्हाला त्या स्वरूपात स्वीकारलेलं आहे, केवळ आमची भक्ती स्वीकारा, एवढं एकच आमचं मागणं आहे, असं ते म्हणतात. अनुसरलो एका चित्ते हातो हाते गिवसित. म्हणजे आता मी तुमच्या रूपी तुमच्यासाठी जेवढा एकरूप झालेलो आहे त्यामुळे मी आता ह्या एका चित्तानं तुम्हाला नमन करतो. तुमच्यावर आम्ही एकाग्र मनाने विश्वास ठेवलेला आहे. आता हा विश्वास आमचा ढळायचा नाही. आम्ही तुमच्या भक्तीत, तुमच्या भजनात, कीर्तनात रंगून गेलेलो आहोत. हे चित्त आम्ही तुमच्यामध्ये आता ठेवून आम्ही स्वतःला हरवून घेतलं आहे, असं ते म्हणतात. गुणदोष कशासाठी तुमचे पोटी वागू. तुमच्यामधले गुण दोष, चांगुलपणा, वाईटपणा हे अशा प्रकारच्या गोष्टी आता कशामुळं काढायच्या किंवा कशा प्रकारे या गोष्टींचा मी उहापोह करू, काय गरज आहे मला की तुमच्यातले गुणदोष काढण्याची, किंबहुना मला त्या गोष्टीची गरजसुद्धा नाही आहे किंवा मला त्या गोष्टीची आवश्यकताही वाटत नाही की तुमच्यामधलं काहीतरी वाईट मी काढून घ्यावं आणि त्याप्रमाणे राहावं, कारण मला ह्या गोष्टीची आता गरजच उरत नाही की गुणदोष मी कशासाठी काढू आणि तुमच्या पोटीचे जे आहेत ते का वागवायचे मी गुणदोष. तुका म्हणे दुजे आता कोठे चित्त आवळू. संत तुकाराम महाराज शेवटी शेवटी काय असं म्हणतात त्यांना की आता या वेळेला माझ्या मनामध्ये दुसरं काहीच येत नाही. मला तुमचा विचार सोडून, भक्तिमार्गाचा, अध्यात्माचा विचार सोडून दुसरं माझ्या मनामध्ये कसल्याही गोष्टी येत नाहीत. या संसाराच्या विषय सुखामध्ये अडकवण्यासाठीच्या गोष्टी माझ्या मनात येतसुद्धा नाही आहेत आणि त्याच्यामुळं मला ह्या गोष्टी माझ्या मनात आणायच्यासुद्धा आता नाही आहेत. एवढं निरखून आणि हरकून आपण जायला पाहिजे की त्यावेळेस आपल्याला देव नक्की समोर दिसेल आणि प्रसन्न होईल. परंतु एवढं निरखून आणि हरकून जाण्यासाठी आपल्याला त्या प्रकारचं, त्या मर्यादेतलं किंवा त्या वेगळेपणातलं भक्तिभावाचं वातावरण हे आपल्यामध्ये निर्माण करावं लागेल. तेवढे भक्तीची शक्ती आपल्याला आपल्यामध्ये प्रज्वलित करावी लागेल. जोपर्यंत आपल्यामधली भक्तीची शक्ती जागृत होत नाही तोपर्यंत आपल्याला समोर तो देव दिसू शकत नाही. कारण देव शोधण्यासाठीची जी नजर असते ती नजर डोळ्याच्या नजरेपेक्षा मनाची नजर खूप महत्त्वाची असते. जर आपलं चित्त, आपल्या चित्ताची नजर किंवा आपलं मन ह्या जर गोष्टी तिकडं जास्त प्रमाणात पाहत असतील देवाकडे तर निश्चितपणे आपल्याला मनाच्या नेत्रातून देव दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारे देव दिसण्यासाठी आपल्याला अगोदर भक्ती मार्गाचा स्वीकार करून वाईट कर्म सोडून द्यावे लागतील. जोपर्यंत आपण आपल्या वाईट कर्माचा त्याग करत नाहीत तोपर्यंत आपल्याला चांगल्या गोष्टी मिळू शकत नाहीत. कारण प्रत्येक आपल्या चांगल्या गोष्टीमध्ये, प्रत्येक आपल्याला मिळणाऱ्या चांगल्या फळामध्ये हे वाईट कर्म आपले आडवे येत असतात. म्हणून आपण शक्य तेवढे म्हणण्यापेक्षा आपण सर्वच आपले कर्म हे चांगले ठेवावेत, जेणेकरून आपल्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकेल. या आयुष्यामध्ये आपल्याला सुखी समाधानाचं जीवन जगता येईल. आनंद कसा असतो आयुष्यामध्ये याचा अनुभव घेता येईल. तोपर्यंत आपल्याला ह्या भक्तिमार्गाचं जीवन आणि अनुभव घेणं अवघड जाईल, जोपर्यंत आपण वाईट कर्म सोडून देणार नाहीत. म्हणून संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की तुका म्हणे दुजे आता कोठे चित्त आवळू. आता आमच्या मनात कोणतेच दुसरे विचार येत नाहीत, केवळ तुमचंच चिंतन चालू आहे. अशा प्रकारचं ईश्वराचं, देवाचं चिंतन जर आपण चालू ठेवलं तर आपल्याला देखील एक चांगलं जीवन जगता येईल. जय जय रामकृष्ण हरी.